चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक खूप महत्त्वाची माहिती बघणार आहोत. तर बघा, येत्या उद्या गुरुवारी एकोणतीस जूनला आहे आषाढी एकादशी आणि आषाढी एकादशी असं म्हटलं जातं की सर्वात मोठी एकादशी आहे. तर त्यासाठी तुम्हाला खूप महत्त्वाची खूप महत्त्वाची सेवा जी आहे ती उद्या करायची आहे. अगदी मुद्देसूद मी तुम्हाला ही गोष्ट सांगणार आहे की काय करायचं आहे नक्की, आपल्याला कोणत्या कोणत्या गोष्टी करायच्या आहेत आणि एकादशीच्या दिवशी काय करायचं आहे, आज तुम्हाला काय करायचं आहे आणि परवा म्हणजे द्वादशीला तुम्हाला काय करायचं आहे. विठ्ठल रुक्मिणींची आपल्याला अशी कोणती सेवा करायची आहे. विठ्ठल रुक्मिणी म्हणजेच कोण? आपल्या विष्णू लक्ष्मींचा स्वरूप. तर विठ्ठल रुक्मिणी आणि विष्णू लक्ष्मी हे एकच आहेत. त्यामुळे तुम्ही विठ्ठल रुक्मिणीची सेवा करा किंवा विष्णू लक्ष्मीची सेवा करा, ती दोन्ही एकाच फळीत जाणार आहे, पण ती फक्त आणि फक्त मनोभावे असायला हवी. तर चला आजचा व्हिडिओ सुरुवात करूया. सगळ्यात पहिले महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्हाला सकाळी एकादशीच्या दिवशी तुमचं पारायण वगैरे असेल तर सगळं व्यवस्थित करून घ्या, पूजा वगैरे तुमची देवपूजा वगैरे सगळी उरकून घ्या. त्यानंतर तुम्हाला आता काय करायचं आहे, तुम्हाला तुमच्या देवघरातल्या बाळकृष्णाला अभिषेक करायचा आहे आणि त्याचनंतर तुमच्या घरात जर का जर का विठ्ठल रुक्मिणींची मूर्ती असेल तर त्यांचा सुद्धा तुम्हाला आज पंचामृताने उठणं असेल तर उठण्याने तुम्हाला म्हणजे स्नान घालायचं आहे आणि त्याचबरोबर अभिषेक करायचा आहे. हे सगळं झालं तर तुमच्या मंदिरात तुम्हाला मध्यभागी स्नान करायचं आहे. बाळकृष्ण आणि विठ्ठल रुक्मिणींना स्थानपस्त तिथं स्थानपन्न करायचं आहे आणि त्याचबरोबर तुमच्या ज्या काही पुढच्या सेवा असणार आहे, ज्या काही कोणत्या गोष्टी असणार आहे त्या सगळ्या तुम्हाला तिथेच, कारण आज त्यांचा दिवस आहे त्यामुळे तुम्हाला त्यांना व्यवस्थित मांडायचं आहे, व्यवस्थित त्यांची पूजा करायची आहे. त्यांना एक छान पाटावर ठेवा, त्यांना व्यवस्थित स्थानपन्न करा, फुलांवर बसवा, आसन छान करा, अशा पद्धतीने तुम्हाला पूजा करायची आहे. ते झालं की त्यानंतर तुम्हाला सर्वात महत्त्वाचं बघा, जेव्हा तुम्ही तुमची पूजा वगैरे करणार आहात तेव्हा तुम्हाला ज्या कोणते तुम्ही स्नान घालणार आहे किंवा अभिषेक करणार आहे तेव्हा विठ्ठलांचं आणि बाळकृष्णाचं जेव्हा अभिषेक करणार आहे तेव्हा आवर्जून तुम्हाला आवर्जून पुरुष सूक्त म्हणायचं आहे. कधीही जे बघा, म्हणजे मी जेंडरनीच डायरेक्ट सांगते तुम्हाला, जेव्हाही आपण मेल जेंडर जे आपले सगळे जे देव देव असतात, देवांना आपल्याला कधीही अभिषेक घालताना पुरुष सूक्त म्हणून अभिषेक घालायला हवं. त्याचबरोबर जेव्हा आपण देवींना अभिषेक घालतो, देवी असू दे, तिथं अन्नपूर्णा माता असू दे, लक्ष्मी माता असू दे, तेव्हा आपल्याला स्त्री सूक्ताचं पठण करायचं असतं. त्यामुळे पुरुष सूक्त आणि स्त्री सूक्त म्हणत तुम्हाला अभिषेक करायचा आहे. बरं, तुम्हाला अभिषेक करता करता म्हणजे पाठ नसेल तर म्हणायला अवघड जात असेल तर मी तुम्हाला सांगेल तुम्ही लावून घ्या, पण त्याचबरोबर ते बोलायला उच्चारायला प्रयत्न करा. उच्चारून तुम्हाला ते म्हणायचं आहे, तुमचं लक्ष सगळं तिथं केंद्रित करायचं आहे. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट जी आहे, तुम्हाला पुरुष सूक्त आणि स्त्री सूक्ताचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर एकादशी म्हणजे विष्णू भगवानांचा दिवस आहे. या दिवशी जितक्या जेवढ्या जास्ती सेवा तुम्ही केल्या ना तेवढ्या सेवा तुमच्या फलित होणारच. म्हणजे तुम्हाला मी सांगते इतक्या फलित होणार ना. मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की तुम्हाला सुलभ भागवत किंवा संक्षिप्त भागवत आहे ते वाचायचं आहे. त्याचबरोबर विष्णू गायत्री मंत्र, त्याचबरोबर लक्ष्मी गायत्री मंत्राचं सोळा वेळा पठण, सोळा वेळा बोलायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे तुम्ही सोळा वेळा वेळा म्हणू शकता. त्याचबरोबर विष्णू सहस्त्रनाम तुम्हाला एकदा म्हणायचं आहे. आणि मागच्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं की विष्णू सहस्त्रनामावली म्हणून तुम्हाला तुळशीपत्र आपल्या बाळकृष्णाला आणि विठ्ठलांना अर्पण करायचं आहे. ते झाल्यानंतर तुम्हाला आता जो नैवेद्य तुम्ही काही दाखवणार असाल तर तो आता गुरुवार आहे बघा, विष्णूंचा दिवस आहे, किती छान योग आलेला आहे, गुरुवार आहे, विष्णूंचा दिवस आहे, एकादशी आहे, हे तीन योग इतके सुंदर आलेले आहेत ना, त्यामुळे तुम्हाला पिवळ्या रंगाचे वस्त्र त्या दिवशी घालता आले तर पिवळ्या रंगाचे वस्त्र घाला, पिवळ्या फुलांनी सुसज्जित करा, पिवळा पिवळा पेढा म्हणा, पिवळी पिवळी बर्फी म्हणा, अशा पद्धतीने तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. त्यानंतर तुम्ही जे काही फलाहारसाठी करणार आहात तुमच्या उपवासासाठी त्याचं नैवेद्य दाखवा. या सगळ्या गोष्टी तुम्ही केल्या ना तुम्हाला इतकं छान वाटेल, मी तुम्हाला सांगते. आवर्जून बरेचसे जण ह्या दिवशी विष्णू भगवानांचा दिवस आहे, आहेच विष्णू भगवानाचा दिवस, त्यामुळे तुम्ही लक्ष्मींना सुद्धा या दिवशी प्रसन्न करू शकता. बरेचसे जण आवर्जून कुंकुमार्चन सुद्धा करतात. झालं शक्य तर तुम्हीही करा, काही हरकत नाहीये. जेवढा जास्ती सेवा कराल तेवढा मेवा आपल्याला मिळणार आहे. त्यामुळे अशा पद्धतीने सेवा करा. या सगळ्या सेवा काय काय करायचं आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला लिहून देईल, किंवा परत मागे व्हिडिओ जाऊन बघा की मी तुम्हाला काय काय सांगितलंय. सोपं आहे, नक्की करा. आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. ज्या जे काही संकट तुमच्या आयुष्यात येणार आहे, ज्या काही गोष्टी तुमच्या आयुष्यात घडणार आहे ते शंभर टक्केचे ऐंशी टक्के किंवा नव्वद टक्के झाल्याशिवाय राहणार नाही. कारण जेव्हा आपण देवाची भक्ती करतो, देव त्याच्या बदल्यात आपल्याला काही का होईना, थोड्या टक्क्याने का होईना आपल्याला परतफेड करतो. त्यामुळे या गोष्टी लक्षात ठेवा, मनापासून सेवा करा, उगाच करायची म्हणून करू नका किंवा दुसरं कोणीतरी करतंय म्हणून करू नका. या पद्धतीने आजचा व्हिडिओ एवढाच. आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.